व असुरी महत्वाकांक्षा यांनी भरलेली माणसं वाऱ्याच्या वेगानं धावणारी ही दुनिया या सर्व सा बाबींचा सामना करावाच लागणार आहे पण शालेय पाटील असा संदेश देत राहतो हा दीप प्रज्जलनाचा छोटासा कार्यक्रम कार्यक्रमाचे अध्यक्ष सर्व सामान्य अतिथींच्या हस्ते आदरणीय बळी रामजी सोळंके सर दीप प्रज्वलन करत आहे स्वरा अतिशय चुंचुनी मुलगी आहे प्रत्येक कार्यक्रमामध्ये हो पुढे अग्रेसर असते सर्व उपक्रमांमध्ये अभ्यासही इतकाच ती रोज घेते आणि त्याचं फळ म्हणून विद्यार्थी प्रतिनिधी दी म्हणून तिची निवड झाली उभा राहिलेले मुलं खाली बसून घ्या त्यानंतरचे बक्षीस आहेत माता पालक यांच्यासाठी आयोजित केलेल्या स्पर्धेचे पाककृती स्पर्धा आहे पूजा जितेश मांडणे या प्रथम आलेल्या आहेत त्या नवीन आहे त्यांनी मंचा रेचा पालक पूजा जितेश मांडणे <गणदागाँ> माझा वर्ग चौथी कम मी आज माझ्या शाळेविषयी व गुरुजनांविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे आदरणीय व्यासपीठ मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्र पालक वर्ग मी आपण सांगू इच्छिते की आपल्या माझ्या गावातील श्री सिद्धेश्वर प्राथमिक विद्यालयाची स्थापना एकोणीसशे एकाहत्तर साली झाली व पहिली ते चौथी या कालखंडात मला या शाळेत शिकण्याची संधी मिळाली या चार वर्षात मला गुरुजन वर्ग वर्ग शिक्षक म्हणून लागले फुलांच्या रोपासारखं खडकावर उगवता आलं पाहिजे निर्भीकपणे निर्धाराच्या वाटेवर वा चालता आलं पाहिजे वादळाचं काय येतात आणि जातात माती घट्ट पाय रोड उभा राहता आलं पाहिजे असे जीवनगणित जिने मला शिकवले ती माझी सिद्धेश्वर शाळ बोट पकडून आम्ही इथे ठेवलं पाय बोट पकडून आयचे आम्ही इथे ठेवलं पाय ज्ञानगंगा ही संस्काराची तिची उपमा देऊ काय ज्ञान मंदिर हे आमच्या इथे बदलतो जीवन काळा नको नको वाटणाऱ्या अभ्यासाचा हनेच लावला लाला भाव गंध हे मनातले दरवळते वेळो वेळा सुंदर माझी शाळा सुंदर माझी शाळा माझे घर माझी आई माझे बाबा खरंच माझे शब्द मला ना जिव्हाळा दर्शवतात म्हणूनच सुंदर आमची शाळा म्हणण्यापेक्षा सुंदर माझी शाळा असे म्हणणेच मला योग्य वाटते शाळेला घर समजून आम्ही आनंदाने राहतो आई वडिलांच्या रूपात गुरुजनांना पाहतो मला माझ्या शाळेकडे बघून कवीवर्य भानू चौधरी यांची कविता आठवते स्मरणांच्या अवकाशातून झरेस्मृतीचा नित्य झरा झला भरा रे झला भरा कलास्मृतीचा झरा भरा रुचकर शब्दाची खमंग मेजवानी माझी शाळा छमछमछडी घ्याबशीवडी माझी शाळा पोराची कट्टी मधली सुट्टी माझी शाळा गणिताची गोडी शब्दाची गोडी माझी शाळा पहिला बाग बाईचा बाग माझी शाळा अशी स्वच्छ सुंदर समृद्ध शाळा घडवते विद्यार्थी गुणवान खरंच मी किती भाग्यवान भाग्यवान मी मी मला आपल्या गुरुजनांबद्दल एक कविता सादर करणार आहे कळतच नाही गिरी मॅडमला काय लिहावं तुमच्यावरती कळतच नाही गिरी मॅडम मला काय लिहावं तुमच्यावरती कार ही तेवढेच महान व तेवढीच आहे कीर्ती महान व तेवढीच आहे कीर्ती गिरी सर्व आडाव सर गिरी सर आडाव सर केली कधी कायद्याच्या गिरी सर्व आडाव सर तुम्ही केली कधी कायद्याच्या पण जुनाच्या कायद्याची पद्धत सर तुमची मात्र होती साधी पण जुनाच्या कायद्याची पद्धत सर तुमची मात्र होती साधी शिवसागर मॅडम शिवसागर मॅडम तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून शिवसागर मॅडम तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून थोडा मीही प्रयत्न करीन मॅडम मला याचं फळ नक्कीच मिळावं म्हणून मॅडम मला याचं फळ नक्कीच मिळावं म्हणून शिवसागर मॅडम मी एवढंच बोलेन शिवसागर मॅडम मी एवढंच बोलेन ज्योत पेटवण्यासाठी समय थवी वाट ज्योत पेटवण्यासाठी समय थवी वाट

रणांगणात लढण्याचे सामर्थ्य ही देत होते पण जुनाच्या रणांगणात लण, लढण्याचे सामर्थ्य ही देत होती गुडलवार सर तौर सर्व व मोगरेकर सर गुडलवार सर तौर सर्व व मोगरेकर सर तुमच्या विचारातून मी घेतले अतंग ज्ञान तुमच्या विचारातून मी घेतले अतंग ज्ञान तसेच आजपर्यंतच्या सर्व गुरुवरांच्या आशीर्वादाने मी भारतात गाजवेल आपल्या सिद्धेश्वर शाळेचे नाव आपल्या सिद्धेश्वर शाळेचे नाव मी विद्यार्थिनी प्रतिनिधी झाले

इतकी दगड झाडं स्वतः तू तुझ्या ऊपर ना बोलावलीस एवढं छान तू बोललीस त्याबद्दल तुझं अभिनंदन करतो